दर आषाढीला भाविक भक्तांचा ओढा असतो तो सोलापूरकडे. हा जिल्हा असा आहे की संपूर्ण महाराष्ट्रात जी राजकीय समीकरणं दिसून येतात त्यापेक्षा वेगळी समीकरणं सोलापुरात दिसतात. त्याचं कारण इथलं राजकारण पक्षांभोवती कमी आणि घराण्यांभोवती जास्त फिरताना दिसतं. मोहिते पाटील, परिचारक, भालके, शिंदे, सोपल पाटील, देशमुख अशी मातब्बर राजकीय घराणी या जिल्ह्यात आहेत. या घराण्यांच्या गटांच्या भोवती जिल्ह्याचं राजकारण फिरत असतं. जी काय लढाई असते ती या गटांमध्येच जास्त असते. अशात पक्ष देखील महत्त्वाची भूमिका पार पाडत असतातच. सध्या सोलापुरात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा प्रचार सुरू झालाय. त्यात आता इथे आरोप प्रत्यारोपांच्या फैरी देखील पाहायला मिळत आहेत. एकंदरीत सोलापुरातलं राजकारण कसं तापलंय, इथल्या गटातटांच्या राजकारणात कोण बाजी मारणार तेच पाहूयात आजच्या या पाचव्या व्हिडिओतून. नमस्कार, मी आरती शिंदे आणि तुम्ही पाहताय लगावबत्तीची विशेष सिरीज मिशन जिल्हा परिषद. सोलापुरात यंदा जिल्हा परिषदेचं अध्यक्षपदाचं आरक्षण ओबीसी सर्वसाधारण गटासाठी राखीव आहे. इथे जिल्हानिहाय गटांची रचना कशी आहे ते पहा. नव्याने झालेल्या गटरचनेनुसार जिल्ह्यात गटांची संख्या अडुसष्ट आहे. आता ही गटरचना तालुकानिहाय पाहायची झाल्यास मंगळवेढ्यात चार, सांगोल्यात सात, पंढरपूर आठ, करमाळा सहा, माढा सात, बार्शी सहा, मोहोळ सहा, उत्तर सोलापूरमध्ये तीन, अक्कलकोट सहा, माळशिरस नऊ आणि दक्षिण सोलापूरमध्ये सहा अशी ही गटरचना आहे. मागच्या झेडपीच्या निवडणुकीबाबतीत सांगायचं तर दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे पंचवीस आणि भाजपचे चौदा सदस्य निवडून आले होते. संजय मामा शिंदेंच्या मदतीने भाजपने जिल्हा परिषदेची सत्ता ताब्यात ठेवलेली. मात्र भाजपचा जिल्हाध्यक्ष सोलापुरात अजून काही झालेला नाही. त्यावेळी काँग्रेसचे सात आणि शेकापचे तीन सदस्य निवडून आले होते. सोलापूर झेडपीचा इतिहास पाहिल्यास स्थापनेपासून हा जिल्हा काँग्रेस राष्ट्रवादीच्या विचारांना साथ देत आलाय. हा अभेद्य गड भाजपनं अजून तरी म्हणावा तसा आपल्याकडे घेतलेला नाहीये. ही सल भरून काढण्यासाठी सध्याचे पालकमंत्री जयकुमार गोरेंवर भाजपची धुरा पक्षीय नेतृत्वानं सोपवली आहे. त्यानुसार गोरेंनी ताकद लावलेली दिसतीये. नुकत्याच झालेल्या मनपा निवडणुकीत भाजपने एक हाती वर्चस्व मिळवलं असलं तरी ग्रामीण भागात भाजपला मतदारांनी दूर केल्याचं चित्र नगरपालिका निवडणुकीत दिसून आलंय.
करमाळा, पंढरपूर, अकलूज, सांगोला, मंगळवेढा या नगरपालिकांवर सत्ता मिळवण्यात भाजपला अपयश आलंय. आता हे झालं मागच्या दिवसांचं. सध्या सोलापुरात काय सुरू आहे तर भाजपला दूर ठेवण्यासाठी सध्या जिल्ह्यात कधी पाहिल्या नाहीत अशा आघाड्या पाहायला मिळत आहेत. भाजप विरोधात मोठ बांधून आपापला गट सुरक्षित करण्यासाठी मातब्बर नेत्यांनी अस्तित्व पणाला लावलंय. सुरुवात बार्शीपासून करू. बार्शीत भाजप विरोधात दोन्ही शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादीची मोठ बांधण्यात सोपलांना यश आलंय. त्यामुळे राजेंद्र राऊत यांना या ठिकाणी बरेच कष्ट घ्यावे लागतील. पक्षाला सोयीस्कर अशा आघाड्या दिसून येत आहेत. माढा, पंढरपूर आणि मोहोळ तालुक्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यात. मोहोळमध्ये दोन्ही राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र आल्यात. करमाळ्यात भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट सोबत आले आहेत. बागल आणि शिंदे गटही एकत्र आलेले दिसत आहेत. आमदार नारायण पाटील यांच्या विरोधात संजय मामा शिंदे यांनी बागल गटासोबत संगनमत केलंय. करमाळ्यात गेल्या कित्येक वर्षातली परंपरा मोडीत निघाली आहे. पहिल्यांदा शिंदेच्या घरातील उमेदवार दे दिलेला नाहीये. पंढरपूर आणि माढा तालुक्यात मात्र अभिजित पाटील यांच्यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. भालके, परिचारक आणि अभिजित पाटील असा तिहेरी सामना रंगणार असं चित्र इथं दिसतंय. आता महत्त्वाचा मुद्दा येतो तो मोहिते पाटलांचा. नुकत्याच झालेल्या एका प्रचार सभेतील खासदार धैर्यशील मोहिते पाटलांचा एक व्हिडिओ बराच व्हायरल होतोय. लोकसभेत सुपडा साफ केलाय, विधानसभेत सुपडा साफ केलाय, आता जिल्हा परिषदेत भाजपचा सुपडा साफ करायचा आहे असं आव्हान त्यांनी मतदारांना केलं आहे. सोलापूर जिल्ह्याचं पाणी भाजपवाल्यांना दाखवायचं आहे असं खुलं आवाहन त्यांनी दिलं आहे. तिकडे जयकुमार गोरेंनी देखील चांगलीच तयारी सुरू केल्याचं दिसतंय. राजेंद्र राऊत, सचिन कल्याण शेट्टी, विजय देशमुख, राम सातपुते या चेहऱ्यांना सोबत घेऊन त्यांनी भाजपचा अध्यक्ष बनवण्यासाठी सगळी ताकद वापरली आहे. एकेकाळी जिल्ह्यावर वर्चस्व असलेला काँग्रेस पक्ष देखील निवडणुकीत सहभागी आहे. माळशिरस आणि करमाळा तालुक्यात काँग्रेस स्वतंत्र लढत असून दक्षिण सोलापूरमध्ये वंचित सोबत लढत आहे. बाकी तालुक्यात काँग्रेस महाविकास आघाडीत सहभागी झालाय. तिकडे मोहोळमध्ये देखील निवडणूक चुरशीची झाली आहे. नुकतीच झालेली मोहोळची नगरपंचायत निवडणूक राज्यभर गाजली. बिनविरोध निवडणूक पॅटर्नमुळे राजन पाटील पुन्हा एकदा वादात सापडले होते. आता देखील राष्ट्रवादीचे उमेश पाटील आणि राजन पाटील यांच्यात लढत सुरू आहे. मोहोळचे आमदार राजू खरे यांना सोबत घेऊन उमेश पाटलांनी राजन पाटलांना शह देण्यासाठी सगळे प्रयत्न सुरू केले आहेत. सांगोल्यात भाजप शेकाप अशी युती नगरपालिका निवडणुकीत बघायला मिळाली होती. ती युती अयशस्वी ठरली. त्यामुळे आमदार बाबासाहेब देशमुखांनी दीपक साळुंखेंना सोबत घेऊन जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलंय. शहाजी पाटलांनी ज्या भाजपवर टोकाचे आरोप केले होते त्यांच्याच सोबत पुन्हा जुळवून घेतलंय. राज्यातल्या सगळ्याच झेडपीच्या निवडणुका घराणेशाहीमुळे चर्चेत आल्यात. सोलापूरमध्ये देखील घराणेशाहीवर टीका केली जातीये. रश्मी बागल, संस्कृती सातपुते, यशराज साळुंखे, जीवन जानकर, शांभवी कल्याण शेट्टी, पूजा कल्याण शेट्टी, सागर कल्याण शेट्टी, अर्जुन सिंह मोहिते पाटील अशा सगळ्या राजकीय घराण्यातील नातलगांना उमेदवारी दिली गेली आहे. त्यामुळे सोलापुरात मोठ्या प्रमाणात बंडखोरी पाहायला मिळते. नाराज कार्यकर्त्यांना सोबत घेऊन निवडणूक जिंकणं हे नेते मंडळींसाठी मोठं जिकरीचं झालंय. सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला विधानसभेत बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला. धैर्यशील मोहिते पाटलांनी जिल्ह्यात मोहिते पाटील गटाचं वर्चस्व अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्न केलेत. सोलापूरच्या सोपल, मोहिते पाटील, भालके या प्रस्थापित घराण्यांना हद्दपार करण्यासाठी जयकुमार गोरे तळ ठोकून आहेत. त्यांच्या दिमतीला नव्याने भाजपवासी झालेले मोहोळचे राजन पाटील, त्यासोबतच आवताडे, परिचारक, सातपुते, कल्याण शेट्टी, राजेंद्र राऊत ही सगळी मंडळी आहेत. यात कुणाची सरशी होतीये हे सात फेब्रुवारीला दिसून येईलच. सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीबद्दल तुमची निरीक्षणं काय आहेत ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात मिशन जिल्हा परिषद सिरीजच्या पुढच्या भागात. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी लगावबत्तीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.